आंधळं दळीतं आणि कुत्रं पीठ खातं अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात चालू आहे. कारण सांगतो मी तुम्हाला, कपटी अनाजी पंताच्या हातात सत्ता, नेपाळी पिल्लांच्या कोटीची मालमत्ता, यांनी शेतकऱ्यांचा कट केला पत्ता, तरी पण यांनाच महागाईचा भत्ता. लाजा वाटल्या पाहिजे का जो शेतकरी हाडाचं काड आणि बोच्याचं तुंतुन होऊस्तर काम करतो, दिवस रात्र काम करतो, त्याला महागाई भत्ता भेटत नाही आणि आठ तास काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला महागाई भत्ता भेटतो. पाच वर्ष शेतकऱ्याच्या जीवावरती, सर्वसामान्य जनतेच्या जीवावरती निवडून आलेल्या मंत्र्याला महागाई भत्ता भेटतो, पण शेतकऱ्याला महागाई भत्ता भेटत नाही. भेटतो फक्त काय? खलबत्ता. कुटण्यासाठी नाही, शेतकरी त्याच्यात कुटला जातो, तो फक्त खलबत्ता. शेत राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. काय बोलू आणि कुठून सुरुवात करू अशी परिस्थिती सध्या आहे. तुम्ही शेतकरी आहे आणि तुम्ही तुमचा माल जर विकायला गेले ना तर त्या मालाला भाव नाही आहे, पण जर तुम्ही विकत घ्यायला गेले ना तर त्या गोष्टीला नक्की भाव आहे. आणि हे फक्त शेतकऱ्याच्याच बाबतीत घडतं, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही कोणतीही गोष्ट घ्यायला जा त्याला भाव, म्हणजे लोकांच्या मालाला भाव आहे आणि शेतकऱ्याचा माला माल बेभाव आहे. तुम्ही जर दुकानात गेले चप्पल घ्यायला तर चारशे पाचशे रुपयाला तीनशे रुपयाला चप्पल भेटन तुम्हाला, त्याचा फिक्स भाव आहे, त्याच्या कमी तो दुकानदार तुम्हाला चप्पल सुद्धा देत नाही, देत नाही. तुम्ही दाढी करायला जरी गेले ना तरी तो माणूस तुमच्याकडून फिक्स चाळीस रुपये पन्नास रुपये त्याचे फिक्स आहे, त्याच्यापेक्षा तो कमी एक रुपया घेणार नाही. का? तर ते त्याचा फिक्स रेट आहे. पण जर तुम्ही मेथीची भाजी विकायला गेले ना तर तिला फिक्स रेट नाही आहे. तुम्ही पेट्रोल भरायला गेले ना तर त्याला फिक्स रेट आहे. जर तुम्ही कोथिंबीर विकायला गेले, गहू विकायला गेले, कांदे विकायला गेले, त्याला फिक्स रेट नाही. बरोबर आहे का? म्हणजे अख्ख्या जगात जी महागाई चालू आहे ती फक्त शेतकऱ्याच्या बोकंडी पडलेली, ही सत्य परिस्थिती आहे. सगळी महागाई कुठं आली? शेतकऱ्याच्या बोकंडी. अहो सोपं गणित सांगतो मी तुम्हाला, सोपं.
तुम्ही शेतकरी आहे आणि जर तुम्ही तुमच्याकडे असलेली गाय बाजारात नेऊन विकायला गेले तर त्या गाईला भाव भेटणार नाही. तो दलाल, तो व्यापारी काय म्हणणार, बाजार पडले, गायांचे बाजार पडले, आता आता नाही भेटणार, एवढा पैसा तुम्हाला किती लागत, एवढे एवढे पैसे येणार नाही तिचे, पन्नास हजाराच्या वर विचारित कोण तुमच्या गाईला, असं तो म्हणणार. आणि जर तुम्ही गाय विकत घ्यायला गेले ना तर तुम्हाला तोच व्यापारी, तोच दलाल काय म्हणणार, लय भाव वाढले, एक लाखाच्या कमी गाय नाही राहिली. म्हणजे फक्त कोणाच्या बोकंडी पडलं? शेतकऱ्याच्या. शेतकऱ्याकडून घेतली यांना केवढ्याला? पन्नास हजाराला, आणि माग विकतची विकायची केवढ्याला त्याला? एक लाख रुपयाला. अहो धुण्यावर धुणं हे जर पन्नास हजार रुपयाचं खातेत, मग महागाई फक्त कोणाच्या बोकंडी बसली? शेतकऱ्याच्या. सतराशे रुपयाला जर रासायनिक खताची गोणी आहे सतराशे रुपयाला, आणि मी तिची जुडी केवढ्याला आहे? कोरोजनची अर्धा एकर मारायची औषधाची बाटली साडेचारशे रुपयाला भेटती, साडेचारशे रुपयाला एवढी बाटली भेटती कोरोजन औषधाची. आणि आमचं दूध सत्तावीस रुपये लिटरनं चाललं, पाण्याची बाटली वीस रुपयाला भेटती, आमचं दूध वीस रुपये पण सत्तावीस रुपये लिटरनं जातं. म्हणजे मारायचं कोणाला आहे? शेतकऱ्याला. अहो तुम्हाला सांगतो मी, जी गाय समजा दहा लिटर दूध देती तिचा खर्च काढा तुम्ही, तिचा चारा आहे, तिचं शेण शेणकूर आहे, तिला क्रा खाद्य आहे, तिचं दूध काढायचं आहे, एवढं करून हं? ती खताची गोणी, खाद खाद्याची गोणी केवढ्याला माहिती आहे का तुम्हाला? सरकी पेंट जर घेतली ना तुम्ही तर सतराशे अठराशे रुपयाला पन्नास किलो आहे. पन्नास किलोची गोणी पोतं केवढ्याला? सतराशे अठराशे रुपयाला, अठराशे रुपयाला. आणि शेतकऱ्याचा एक क्विंटल गहू अडीच हजार रुपयाला. मागे कोणाच्या बोकंडी बसली? शेतकऱ्याच्या. ही सत्य परिस्थिती आहे का खोटं आहे? आणि महागाई वाढवली कोणा? तर या सरकारनी. आता तुम्ही विचार करा, महाराष्ट्रातले सगळे उद्योग बाहेरच्या राज्यात चाललेत. एकाच राज्यात चालले पण आपण बाहेरच्या राज्यात म्हणू. सगळे उद्योग बाहेरच्या राज्यात चालले, जे काय आहे सगळं बाहेरच्या राज्यात चाललं. महाराष्ट्राला आहे का मोकळं करायचं काम राजकारणी लोक करू राहिले. पण आपण सुधारणार कधी? आपण आपल्या हक्कासाठी उठून उभं राहिलं पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे. अहो, आपल्या समोर लय मोठं उदाहरण आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन केलं एकत्रित येऊन, त्याचा फायदा सगळ्या मराठ्यांना व्हायला लागला का नाही? कुणबीच्या नोंदी सापडायला लागल्या का नाही? तसं जर सगळा शेतकरी वर्ग एकत्र झाला तसं बी आपण आहे का मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं ठाम उभं राहायचंय. कारण सांगत तुम्हाला मी, मराठा आरक्षणाचा मुद्दा संपल्यानंतर मनोज जरांगे पाटील शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी उभा राहणार आहे. मग आपल्याला तो तर फायदा होईल का नाही? तसं बी सत्तर टक्के शेती करणारा माणूस मराठा आहे, म्हणजे दुहेरी फायदा आहे. म्हणून मरा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा राहा. चुकीचं सांगत नाही मी. अजून लई आता काय सांगावं, महागाईचा सगळ्यात जादा भडका उडालेला आहे आता. तरी पण लोक काय म्हणते माहितीये का, पेट्रोल दोनशे रुपये लिटर होऊन द्या, डिझेल शंभर रुपये दोनशे रुपये लिटर होऊ द्या, आम्ही मतदान त्यांनाच करणार. अरे तुम्ही कोणाला मतदान करा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त आमच्या मालाला भाव द्या. बर, मला एक सांगा, तुम्ही सतराशे रुपयाला रासायनिक खताची गोणी घेतो शेतकरी, का नतो का हो? इवळतो का? शंभर रुपयाच्या वरचं पेट्रोल शेतकरी विकत घेतो, का नतो का शेतकरी? रडतो का शेतकरी? मग रडत कोण? कोण रडत? हेच सर्वसामान्य लोक रडत. आलं का तुमच्या ध्यानात? शेतकऱ्याच्या बाजूनं उभा राहायला कोण आहे याचा विचार करा तुम्ही. शेतकऱ्याचा वाली कोण नाही आहे, शेतकऱ्याची बाजू घेणारा कोण नाही आहे, याच्याकरता शेतकऱ्याला स्वतः काहीतरी करावं लागणार आहे. आणि जोपर्यंत शेतकरी स्वतः उतरत नाही लढ्यात तोपर्यंत त्याला काहीच भेटणार नाही. त्यांना अशीच रात्रीच्या लाईटला आई घालायची, त्यांना असाच दोन आणि अडीच हजार रुपये क्विंटल गहू विकायचा, त्यांना असेच तलाठ्याला पैसे द्यायचे, खाजगी सावकाराचे घरं भरायचे आणि एक दिवस कंटाळून आत्महत्या करून टाकायची. वस्तुस्थिती आहे. आता तुम्ही नवीन बातमी वाचली का? नवीन आलाय जी आर आता यायचा आहे का रेशन कार्डावरती कांदे द्या, डाळी द्या, साखर द्या, रेशन कार्डावर गहू द्या. कुठून येते? कुठून येते? शेतकऱ्याच्या तिथूनच आहे ना. मग शेतकऱ्याला काय आहे? म्हणजे शेतकऱ्याच्या सगळ्या वस्तू यांना रेशन कार्डावर द्यायच्या आणि शेतकरी जीवच मारायचा, त्याच्या मालाला भावच राहणार नाही ना. राहीन का? आता तुम्हाला सांगतो मी, दोन महिने झाले कारखाने चालवून, सहकारी साखर कारखाने चालवून दोन महिने झाले, अजूनही आमच्या गावात दहा टक्के सुद्धा ऊस तुटला नाही. का? कारण यांची पोटं अजून भरली नाही ना. यांची पोटं कधी भरणार आहे? ज्यावेळेस शेतकरी खड्ड्यात जाईन तेव्हा. ही वस्तुस्थिती आहे. मी बोलतो ना, माझं बोलणं तुम्हाला कडू वाटत असन, पण मी खरं बोलतो. आंधळं दळीतं आणि कुत्रं पीठ खातं अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात चालू आहे. कारण सांगतो मी तुम्हाला, कपटी अनाजी पंताच्या हातात सत्ता, नेपाळी पिल्लांच्या कोटीची मालमत्ता, यांनी शेतकऱ्यांचा कट केला पत्ता, तरी पण यांनाच महागाईचा भत्ता. लाजा वाटल्या पाहिजे का जो शेतकरी हाडाचं काडं आणि बोच्याचं तुंतुन होऊस्तर काम करतो, दिवस रात्र काम करतो, त्याला महागाई भत्ता भेटत नाही आणि आठ तास काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला महागाई भत्ता भेटतो. पाच वर्ष शेतकऱ्याच्या जीवावरती, सर्वसामान्य जनतेच्या जीवावरती निवडून आलेल्या मंत्र्याला महागाई भत्ता भेटतो, पण शेतकऱ्याला महागाई भत्ता भेटत नाही. भेटतो फक्त काय? खलबत्ता. कुटण्यासाठी नाही, शेतकरी त्याच्यात कुटला जातो, तो फक्त खलबत्ता शेतकऱ्याला भेटतो, बाकी काहीच भेटत नाही. आणि ही वस्तुस्थिती आहे. बरोबर आहे का चूक आहे भावांनो? सांगा मला तुम्ही. महागाई वाढली म्हणून कोणत्या मंत्र्यांना आंदोलन केलं का? सर्वसामान्य जनतेची काळजी फक्त विरोधी पक्षाला. जेव्हा तो विरोधी पक्ष सत्तेत येईन, परत उरलेल्या विरोधी पक्षाला काळजी. जो सत्तेत बसतो त्याला सत्तेचा माज येतो, तो अजिबात त्या गोष्टीची काळजी त्याला नाही राहत. जनता काय म्हणती, वाऱ्यावर जनता. काय काय भेटतं काय सांगा मला तुम्ही. हम्म एकशे पाच रुपये सात रुपये लिटरचं पेट्रोल झालं, तिथं नीट आहे घालून पेट्रोल घेणार, पण शेतकऱ्याची मी तिची जुडी दहाच्या तीन मागणार. इथं महागाई नाही वाढत का? हम्म टमाट्याचे भाव वाढले, इवळले.
शेतकऱ्याच्या मालाला भाव वाढल्यावरच का इवळतात लोक, मला याचं लय विशेष वाटतं. आणि मग मला असं वाटतं किव येते किव स्वतःची, आपण शेतकरी असल्याची. विचार करा तुम्ही, शेतकऱ्यालाच का मारणी घालता तुम्ही? शेतकरी माणूस नाही आहे का? हम्म बरं, ज्यांना उठायचं त्यांना फक्त शेतकऱ्याचा वापर करायचा. अर्थव्यवस्थेचा कणा आहे शेतकरी आणि वापर त्याचा आहे सगळ्यात ज्यादा. विचार करा तुम्ही, hawaman andaj सांगणाऱ्या लोकांनी शेतकऱ्याची जिरवली. तलाठी दररोज एवढ्या एवढ्या बाज त्या त्या काय म्हणते त्याला लॅपटॉप, लॅपटॉपमध्ये अख्खा गाव घेऊन हिंडतो, उतारा काढायचे पन्नास रुपये घेतो. त्यांनी शेतकऱ्याची जिरायची कामं चालवली. कारखानदार लोकांनी शेतकऱ्याची जिरायची कामं चालवली. बियाणाच्या कंपन्यांनी शेतकऱ्याचं जिरायचं काम चालवलं. औषधाच्या कंपन्या शेतकऱ्याचं जिरीत आहे. कोण आहे असा का तो शेतकऱ्याचा फायदा करून देतोय? दूध डेअरीवाले शेतकऱ्याचीच मारीत आहेत. अरे मारून मारून शेतकरी संपावला. विचार करा तुम्ही, ही गोष्ट साधी सोपी वाटत नाही तुम्हाला, तेवढी सोपी नाहीये. तुम्हाला याच्यावरती एकत्रित येऊन आंदोलन करावं लागन. आणि त्याची सुरुवात तुम्हाला सांगतो मी, याची सुरुवात तुम्हाला अशी करावं लागन का तुम्हाला आधी स्वतःच्या पोटापुरतंच पिकवावं लागन. कारण तुम्ही आहे का जगाचं पोट भरता भरता शेतकरी काय करतो, अख्ख्या नाही नाही अख्ख्या जगांचं पोट भरलं पाहिजे. जगाचं पोट भरलं म्हणजे शेतकऱ्याचं पोट भरलं. तसं न करता आधी स्वतःचं पोट भरा. जगाचं पोट भरता भरताय का तुमचेच लेकरं बाळं उपाशी राहायला लागले, त्यांच्या पोरांना हायक्लासच्या नोकऱ्या लागत आहेत. तुमचे पोरं बिगर नोकरीचे लोकांच्या वावरात तीनशे रुपये रोजानं कामाला जायला लागले. जर तुम्हाला तुमच्या लेकरांचं उद्याचं भविष्य उज्ज्वल व्हायचं असलं, चांगलं करायचं असलं तर मनोज जरांगे पाटलांना साथ द्या आणि स्वतःपुरतं पिकवा, स्वतःपुरतंच पिकवा. तुम्हाला दिवसाला आठ दिवसाला दोन मेथी जुड्या लागते ना, तेवढ्याच टाका. स्वतःपुरताच कांदा पिकवा, स्वतःपुरताच गहू पिकवा. लय किडा वळवळ करून देऊ नका तुमचा पण. ध्यानात घ्या तुम्ही, काहीच नाही तुमच्यासाठी, कुणीच नाही शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी कुणी नाही. तुम्ही स्वतःच्या पुरतं पिकवा.
आणि ज्या वेळेस ह्या बाकीच्या हरामखोर लोकांना जाणीव होईन शेतकऱ्याची, त्यावेळेस हे सगळे का तुमच्या पायाखाली लोंढा घोळतील. ध्यानात राहून द्या तुम्ही, यांना लोंढा घोळल्याशिवाय पर्याय नाही. हे नोटा नाही खाणार आयुष्यभर. काही हे वावरात जाऊन टोकर टोकर माती खातेन का, पाटे पाटे माती खातेन का? तुम्ही असे शून्य असतो शून्य, तो शून्य असा जर ठेवला ना त्याची किंमत कळत नाही. पण ज्या दिवशी तो शून्य एखाद्या अंकाच्या शेजारी नेऊन ठेवला का तेव्हा त्याची किंमत वाढती त्या शून्याची. उदाहरणार्थ हा एक आहे, एक रुपये आहे, याच्या शेजारी जर हा शून्य ठेवला ना, झाले ना दहा रुपये. कितीनं किंमत वाढली? एक रुपयाची दहा रुपये झाले, म्हणजे नऊ रुपयानं किंमत वाढली. याच्या शेजारी परत ते दुसरा शून्य ठेवला, शंभर रुपये, नव्याण्णव रुपये किंमत वाढली. शून्य, हा शून्य जे आहे ना हा लय महत्वाचा आहे. आणि माणसाने शून्य व्हा आधी. शेतकऱ्यांनो तुम्ही शून्य व्हा, शून्य. कारण सगळ्यांनी आपल्याला शून्य तर केलेलंच आहे, आपल्याकडे जेवढं आहे सगळं ओरबडून खाल्लेलंच आहे ना. आधी स्वतः पुरतंच पिकवा, मग जगाचं पोट भरा. तुम्ही पिकवलं नाही ना तर जग उपाशी मारणार, ध्यानात राहून द्या. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. महाराष्ट्र हे प्रगतशील राष्ट्र आहे, बरोबर आहे की नाही? मग हरित क्रांती कुठं झाली? पंजाब हरियाणा. धवल क्रांती कुठं झाली? पंजाब हरियाणा. अरे महाराष्ट्रात का होत नाही? महाराष्ट्रातले उद्योगधंदे दुसरीकडे का जातेत? का आपल्याकडे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू होत नाहीत? काय आहे शिफारशी त्या? सोप्या सोप्या गोष्टी आहेत. प्रत्येक गावात शेतकऱ्यासाठी एक माहिती केंद्र आलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग का होत नाही ह्या गोष्टी महाराष्ट्रात लागू का होत नाही? <coughs> जे सत्तेवर बसतेत का ते प्रत्येक वेळेस सत्तेवर बसायच्या टायमाला काय म्हणते, आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करू. मग करीत का नाही? असे कैक बोंबलले का आम्ही लाईट बिल माफ करू. अरे आम्हाला मापच लागत नाही, आम्हाला कर्जमाफी तर लगेच लागत नाही. आम्हाला फक्त काय पाहिजे माहिती आहे का? शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव. अहो तुम्ही साखर पंचेचाळीस रुपये किलोनी इकिता, इकिता का नाही? मग जर तुम्ही शेतकऱ्याच्या ऊसाला जर चार हजार रुपये भाव दिला, शेतकरी येईन का तुमच्याकडं कर्जमाफी करा म्हणायला? तुम्ही कुपनावरती दोन रुपये किलोनी गहू देता, रेशन कार्डावरती दोन रुपये किलोनी गहू देता. जर तुम्ही शेतकऱ्याच्या गव्हाला जर चार हजार पाच हजार रुपये भाव दिला, शेतकरी येईन का तुमच्याकडे कुपनाचे गहू मागायला? येईन का? किंवा येईन का शेतकरी तुमच्याकडे कर्जमाफी मागायला?
आणि तुम्ही काय केलं? आम्ही दोन हजार रुपये देतो, केंद्र सरकारचे दोन हजार, राज्य सरकारचे दोन हजार, चार हजार रुपये. अरे आम्हाला नको ते चार हजार रुपये, आम्हाला फक्त आमच्या मालाला भाव द्या. तुमचे चार हजार तुम्ही वळकुटी करून घाला. चार हजार बी सुखासुखी नाही येते, त्याला पन्नास बाऱ्या केवायशा करावं लागू राहिल्या. आता नवीन नियम आलाय शेतकऱ्यांनो, तुम्हाला सांगतो मी, ज्या लोकांचा दूध धंदा आहे, दुधाचा धंदा आहे, व्यवसाय, दूध व्यवसाय, त्या लोकांनी गायांच्या कानाला बिल्ले मारायचे. ते बिल्ल्याचा जो नंबर आहे तो आधार कार्डला लिंक करायचा आणि मग तुम्हाला पाच रुपये अनुदान भेटणार. कुठून आलं हे आता? ह्या बगलातल्या शकला चालू झाल्या आता. कुपनावर गहू तांदूळ तर भेटतच होती, आता नवीन नवीन गहू कुपनावर बी भेटलं पाहिजे. हम्म नशीब काही दिवसांना कुपनावर मटण नाही चालू केलं म्हणजे यांनी बरं झालं, किंवा कुपनावर कपडे नाही चालू केले म्हणजे बरं झालं, किंवा कुपनावरती आता इथून पुढे हे बायका सुद्धा द्यायला बसली, सांगताच येत नाही यांचं. कुपनावर द्यायचं आहे ना, काही भेटू शकतं. तर भावानो बहिणीनो, स्वतःच्या पोटापुरतं पिकवा, आपल्या हक्कासाठी उभा राहा. आणि मी जर चुकीचं बोलत असलो, तुमच्या पायाची चप्पल मा तोंड फोडून टाका. बरोबर आहे का चूक आहे? तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.